जय श्रीराम, जय हनुमान. बीड जिल्ह्यामध्ये होणारं धर्मांतरण, गोहत्या, लँड जिहाद, लव जिहाद याच्या विरोधामध्ये भव्य मोर्चाचं आयोजन 14 ऑक्टोबरला सायंकाळी 4 वाजता केलंय. मी स्वतः या मोर्चासाठी येणार आहे. बीड जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधवांना नम्रतेची विनंती आहे, आपण मोठ्या संख्येनं बीडच्या मोर्चामध्ये सामील व्हावं. ही जी जिहादी वळवळ सुरू आहे, ही एकदा ठेचून काढावी लागणार आहे. गोरगरीब लोकांना आमिष दाखवून, त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, त्यांच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरण सुरू आहे. बीडच्या तुरुंगामध्ये जो जेलर आहे, हा जेलर मोठ्या प्रमाणामध्ये कैद्यांचं धर्मांतरण करतोय, पैशाचं आमिष दाखवतोय. छत्रपती शिवाजी महाराज, तुकाराम महाराजांची मूर्ती हटवली होती, गणपतीची मूर्ती हटवली होती आणि तुरुंगाच्या एंट्रीमध्ये ज्या पद्धतीनं ख्रिश्चन धर्मीयांचं उदात्तीकरण या तुरुंगाधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू होतं, या सर्वाला वाचा फोडण्यासाठी या भव्य मोर्चाचं आयोजन केलंय. मी स्वतः येतोय, तुम्ही पण या. जय हिंद, जय श्रीराम, जय हनुमान.